माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. स्वामींनी सगळ्या सेवेकरांसाठी एक सुंदर संदेश दिला आहे. ह्या संदेशमध्ये महाराजांनी आयुष्यात येणाऱ्या संकटांवर, दुःखांवर, समस्यांवर मात कसे करायचे, यातून मार्ग कसा काढायचा या संदर्भात संदेश दिला आहे. महाराज म्हणतात, गुरुवारी माझ्या मठात, मंदिरात, केंद्रात तू जातोस का? माझी उपासना तू करतोस का? तुझ्या आयुष्यात संकट, दुःख, त्रास जेव्हा येतात तेव्हा तू माझ्याजवळ येतो. असे न करता तुझ्या दुःखांना, तुझ्या संकटांना वारंवार सांगत जा, माझे मालक, माझे महाराज ह्या विश्वात सगळ्यात मोठे आहे. जेव्हा आयुष्यात आपण संकटांवर मात करत असतो तेव्हा श्रीकृष्णानेही सांगितलं आहे, संयम ठेव, तुझी वाणी मधुर असू दे, तुझ्या वागण्यात, तुझ्या बोलण्यात मृदुता असू दे. ह्या गोष्टी तुला तुझ्या आयुष्यामध्ये परिपूर्ण बनवतील. निंदा नालस्ती करणं, लोकांबद्दल वाईट चितवणं हे आपले संस्कार नाही, ही आपली संस्कृती नाही. तू माझं नाम जप कर, माझ्या नामात तू लीन हो. माझ्या नामात लीन हो म्हणजे काय? तुझ्या कर्मात मला शोध, तुझ्या वाणीमध्ये मला शोध. नामस्मरण हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. तू जर ते ऐकलंस तर नक्कीच यशस्वी होशील. पण त्यासाठी तुझं मन, तन आणि चिंतन माझ्या नामात मृदू दे. या सगळ्यातून तुला बाहेर पडायचं असेल तर अध्यात्म, परमार्थ हा सर्वात महत्त्वाचा आहे. आजकाल येणाऱ्या आयुष्यात येणाऱ्या संकटात देवाप्रभावी असलेली आपली कृतज्ञता कितीतरी प्रमाणात कमी झाली आहे. ती तुला वाढवायची आहे. गुरुवारी माझं नाम जप कर, माझ्या चरित्राचे पठण कर, मी दिलेला प्रत्येक संदेश, मी घातलेली शिकवण याच्यात तू रमून जा. आयुष्यात तुला कधीच कशाची कमी पडणार नाही. अध्यात्मामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा पैशानेच परिपूर्ण असतो असा नाही. तो मनाने कमकुवत असला तर तो माझ्याकडे येतो. जो पैशाने कमकुवत असला तो सुद्धा माझ्याकडे येतो. आणि ज्याच्या आयुष्यात खूप जास्त संकट, त्रास, दुःख आहे तो सुद्धा माझ्याकडे येतो.
बाळा, तू फक्त तुझ्या नामात मला शोध. मी दिलेली शिकवण तू जपून ठेव. या शिकवणीतून तुझ्यासुद्धा आयुष्याचं तेवढंच कल्याण होणार आहे. तुलासुद्धा सुख, समृद्धी, समाधान भरपूर मिळणार आहे. येत्या गुरुवारपर्यंत तू जर माझ्या संदेशचं अनुग्रहण केलं तर नक्कीच तुझी इच्छा मी स्वतः पूर्ण करेल. तुला जेव्हा आयुष्यात संकटांचा सामना करत आहे त्या संकटांना सांग, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहे. त्या दुःखांना सांग की माझ्या पाठीशी असणारा ब्रह्मांड नायक हा सर्वोच्च कोटीचा आणि उच्चाधीश आहे. त्याची तुलना कोणाशीच करू शकत नाही. त्या दुःखांना, त्या संकटांना जाण्यासाठी तू परावृत्त कर. त्या त्रासाला जाण्यासाठी तू परावृत्त कर. बघ, यश तुझं आहे, मार्ग तुझा आहे, सुख तुझं आहे, संपत्ती तुझी आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी तुझ्याच आहे. मला काय पाहिजेल, मला काय मिळणार, तर मला तू पाहिजेल, मला तुझी भक्ती पाहिजेल. तू आज पैशासाठी माझी प्रार्थना करतो, पैशासाठी माझ्याजवळ येतो, पैशासाठी मला हवं नको ते देतो. अरे बाळा, मला ह्या गोष्टीची काय गरज? हे सगळं माझ्यासाठी शून्य आहे. मला आवडते ती फक्त आणि फक्त तुझी भक्ती, तुझी श्रद्धा, तुझा विश्वास, तुझे संस्कार माझ्याप्रती तेवढे तत्पर ठेव. नक्कीच तुला यशाच्या गुरुकिल्लीकडे जाण्यासाठी मी मदत करेल. मी तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाच्या सदैव सोबत राहील. कितीही तुझ्या आयुष्यात संकट, दुःख, त्रास आला तरी मला विसरू नको. मी दिलेल्या संदेशाचं तू जर पालन केलं आणि रोज झोपण्याच्या आधी मला नतमस्तक झाला, माझं नाम घेतलं, माझे नामस्मरण केले, मला मुजरा केला तर मी तुझ्या आयुष्यभर सोबत राहील. परिवारासोबत अध्यात्मसुद्धा करायला शिक. याच्यात तुला आणि तुझ्या कुटुंबाला नक्कीच फायदा.